आज बनवतो आपण करली फ्राय. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया.
हे बीट, हे घरगुती मसाला, हळद.
आणि हे लाल काय घेतलं?
तेच ते मसाला आहे, म्हणजे मिरची पावडर जराशी आहे हो त्यात. आणि आपला घरगुती मसाला आहे.
आणि ते हळद घेतलेलं आहे आणि ते मच्छी आहे. करली ना?
हो.
करली.
हे एक चमचा आलं लसूण पेस्ट. आता लिंबू नाही आहे म्हणून आपण चिंचेचं पाणी घेतो थोडं.
घेतलेलं आहे. आता तो लावून घेऊया.
सगळ्याला लावून घेऊया आपण. परत आपण चोळणार त्याला. सगळे करून घेऊया असंच. हे आता आपण 10-15 मिनटं असंच ठेवूया झाकून आणि मग तळूया.
ठीक आहे. आता इथे आम्ही करली फ्रायसाठी मॅरिनेशन केले, त्यातलीच थोडीशी करली आपण इथे आमटीसाठी घेतली. ते आमटी पण आपण करून घेऊया, त्याही रेसिपी पण बघूया आता. आता आपण त्या कालवणासाठी लागणारं
हे खोबरं, लसूण आणि कोथिंबीर हे आता मिक्सर करून घेऊया.
आता आपण इथे कढई तापायला ठेवले.
मसाला घालते.
मच्छीमध्ये मसाला टाकत आहे.
1.5 चमचा आहे.
1.5 चमचा टाकलेला आहे. तुम्हाला तिखट कमी हवे असेल तर कमी टाकू शकता.
कमी जास्त. हे बघ, हे वाटण.
आणि वाटण मगाशी आता केलं आहे ना, ते टाकलं आहे.
हे चिंचेचं पाणी. आता तेल घालते. 2-3 चमचे
त्यातलं आता जाणार आहे लसूण.
लसूण
ठेचून घेतला आहे तो.
तांबूस होऊन दे, मग घालूया. तर गॅस फास्ट ठेवला आहे फोडणीसाठी, कमी नाही करणार, तेवढाच ठेवणार. फोडणी देऊया.
इथे सगळं मिक्स करून घेतलं.
हो, आता फोडणी घालू. वाफ जाऊन नाही द्यायची. झालं ते शांतता. आता हे बघ, आपल्याला किती पाहिजे तेवढं करूया.
त्यात पाणी टाकलं.
थोडं लागेल. आता आपण उकळलं त्याला कलर येईल हा लाल. मीठ घालून घेऊया बस.
आता यात चवीनुसार मीठ टाकलेलं आहे.
बस झालं.
आता आपण काय करायचं?
10 मिनिट त्याला व्हायला.
हां,
एक 7-8 मिनटं लागतील आता उकळायला चांगला.
आता त्याला आपण उकळून घेऊया. आता हे आपली इथे मच्छी मॅरिनेशन झालेली आहे. इथे आपण घेतला आहे रवा, थोडंसं तिखट आणि तांदळाचं पीठ ते आपण एकत्र करून घेऊया आणि त्याच्यात आपण मच्छी ते आपण मच्छीला लावून घेऊ आणि मग ती मच्छी फ्राय करून घेऊया.
रवा आहे, घेतलेलं आहे. आता तेल घालते.
इथे तवा ठेवला आहे, ते आपण तेल टाकलेलं आहे. इथे आपण मच्छीला आता लावतो.
तेल तापते तिथपर्यंत आपण असं लावून घेऊया 3-4 वेळेला. माझा आवाज येतो का?
हो येतो.
डोक्याकडल्या पोटाकडल्याच आपण कालवणात घातले. हे शेप 3-4 राहतील ते एक वेळेला. तर एवढ्या घालून घेऊया आपण. तेव्हा
इथे आपण ह्यांना आता किती मिनटं लागतील? एक 5 मिनटं?
हो, 5-7 मिनिटं लागतात त्याला होईपर्यंत.
आता हे 5-6 मिनटं आपण फ्राय करून घेऊया. 5-6 मिनटात. इथे आपण आता पलटी मारून घेतो. एक साईडून फ्राय करून घेतली, आता दुसऱ्या साईडून पण फ्राय करून घेतो. इथे आता आपली मच्छी फ्राय रेडी आहे आणि इथे आमटी पण आपली रेडी आहे. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.